नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज पालक भाजी बनवणार आहे मटकीची डाळ घालून. तर मी इथे एक पेंडी पालक घेतलं होतं आणि त्याला नीट करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे. आणि इथं एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे आणि तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत वाटून आणि हिरवी मिरची तीन चार वाटून घेतला आहे मिक्सरला. आणि ही मटकीची डाळ भिजू घातलं होतं एक तास अगोदर. तर चला करूया भाजी. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. कढई छान असं गरम होऊ द्यायचं आहे. कढई छान गरम झाली आहे. मी एक पळी तेल टाकणार आहे यात. तेल छान गरम झाल्यावर जिरे मोहरी टाकायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर छान तडतडले आहेत जिरे मोहरी, लसूण टाकून घ्यायचं आहे. अगदी मीडियम गॅस करायचा आहे एकदम, म्हणजे लसूण फोडणी करपणार नाही जिरे मोहरी. आता लसूण पण छान तेलात लालसर झाला आहे, तर कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. याला पण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे तेलात. इथं कांदा छान असं फ्राय होत आला आहे लालसर. बारीक केलेली हिरवी मिरची टाकायचं आहे यात. मिरचीला पण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे.
मुगाची मटकीची डाळ टाकायचं आहे, सॉरी मुगाची म्हटली आहे, मटकीची डाळ टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे तेलात. याला पण दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. डाळ पण छान फ्राय झाली आहे तेलात. तर इथं पालक भाजी टाकायचं आहे, बारीक चिरलेली पालक. पालक आरोग्याला खूप छान आहे. पालक खाल्ल्याने ना कर्करोग होत नाही. पालक खावावे, खूप चांगला आहे, लहान मुलांना तर खूप चांगली आहे पालक. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे भाजी. सर्व डाळ मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. यात ना चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं, भाजीपाल्याला मीठ कमीच लागतंय. चवीपुरतं मीठ घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. खूप उशीर लागत नाही पालक शिजायला, लगेच शिजेल हे पालक, अगदी दोन ते तीन मिनिटात. रामकृष्ण हरी. खूप छान झाले आहे पालक इथं भाजी मटकीची डाळ टाकून. असं वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या डाळी टाकून बनवू शकता. टिफिनसाठी, मुलांच्या डब्यासाठी अशी भाजी बनवा. काय तर वेगळी डाळ टाकून, मसुरीची बी टाकू शकता, हरभऱ्याची टाकू शकता, तुरीची टाकू शकता. बघा इथं खूप छान झाली आहे भाजी आणि शिजली पण आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते.